कॉग्रेसच्या आक्रमक पवित्र्यामुळे लातूर मनपाच्या बाजार परवाना नोटीसीला स्थगिती. लातूर मनपाच्या बाजार परवाना नोटीसीने व्यापारी चिंतेत होता. बाजार परवान्याची फीज अवाजवी आणि नव्या कराचा उल्लेख अर्थसंकल्पात नाही. लातूर शहर महानगरपालिकेने शहरातील व्यापाऱ्यांना बाजार परवाना त्वरित काढण्यासंदर्भात नोटीस दिल्या आहेत. लातूर शहर महापालिकेच्या या कृतीच्या विरोधात शहरातील व्यापाऱ्यांनी लातूर शहराचे आमदार अमित देशमुख यांच्याकडे तक्रार केली असून महापालिकेच्या या जाचक आणि न परवडणाऱ्या परवान्याची अट रद्द करण्यासाठी सहकार्य करण्याची विनंती केली आहे. त्या अनुषंगाने आमदार अमित देशमुख साहेब यांच्या सूचनेवरून लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आयुक्त सौ मानसी मीना मॅडम, उपायुक्त खानसोळे साहेब यांना भेटून बाजार परवान्यासाठी आकारण्यात येणारी फीज ही अवाजवी असल्याचे नमूद करून या नव्या कराचा उल्लेख अर्थसंकल्पात नसल्याचे निदर्शनास आणून दिले. या परवान्यासाठी मागणी करण्यात आलेली कागदपत्रे शासन निर्णयाच्या विरोधात असल्याचे आणि प्रशासन काळात झालेला ठराव हा कायदेशीर तरतुदी विरुद्ध असल्याचे प्रशासनाच्या लक्षात आणून दिले. त्यामुळे बाजार परवान्याच्या संदर्भातील नोटीसबाबत फेरविचार करावा, सदरील नोटीस तात्काळ स्थगित रद्द करण्यात यावी अशी विनंती काँग्रेसच्या शिष्टमंडळाने निवेदनाद्वारे यावेळेस केली. सदर चर्चेअंती आयुक्तांनी लातूर महानगरपालिकेच्या या बाजार परवाना नोटीसींना तात्काळ स्थगिती देत असल्याचं सांगितलं आहे.
लातूर महानगरपालिका प्रशासनानं मागच्या 2-3 दिवसापूर्वी शहरातील व्यापाऱ्यांना एक परवाना घेण्याकरिता व्यापाऱ्याचा बाजार परवाना, ट्रेड बिझनेस लायसन्ससाठी नोटीस काढल्या होत्या. या अनुषंगानं व्यापारी वर्गामध्ये नाराजगी होती बरीच. त्यातील काही व्यापाऱ्यांनी आमच्याशी संपर्क केला. आम्ही आज आयुक्त मॅडमशी बोलून त्याबद्दल पुनर् एकदा विचार करण्याची त्यांना विनंती केली, कारण त्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी आहेत. एक तर हा जो टॅक्स येणार आहे याची बजेटमध्ये कुठेही तरतूद नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शासन निर्णय ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या नावाखाली जे काही शासन निर्णय आले त्या शासन निर्णयामध्ये जे काही कागदपत्राची पूर्तता करण्याबद्दलचे निर्देश दिलेले आहेत त्यापेक्षा जास्तीची कागदपत्र या नोटिसामध्ये त्यांनी मागणी केलेली आहे, जे की चुकीचं आणि बेकायदेशीर आहे. त्यामुळे या सर्व मुद्द्याच्या अनुषंगानं आज आयुक्त महोदयांशी चर्चा झाली. त्यामध्ये त्यांनी या कराला, या कर आकारणीला तूर्तता स्थगिती दिल्याचं आम्हाला आश्वस्त केलेलं आहे.